मंडळी, सध्या निसर्गाचं ऋतुचक्र आजारी पडल्याचं दिसतंय. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्राला कधी अवकाळी पाऊस, कधी दुष्काळ तर कधी महापूर अशीच अवस्था होती. शेतकऱ्यांच्या अंगावर एकामागून एक संकट कोसळत होती. त्यात आणि आता भर म्हणजे मोन्था वादळ. बंगालच्या उपसागरातून आलेलं हे मोन्था वादळ आता सगळ्या भारतावर कूच करताना दिसतंय. सध्या हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार या वादळाचा फटका देशातल्या 9 राज्यांना बसणार आहे. महाराष्ट्रातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हे मोन्था चक्रीवादळ ताशी 100 किलोमीटरच्या वेगानं धडकतंय आणि याचा भयंकर परिणाम आंध्र प्रदेशमध्ये झालेला दिसतोय. 3-4 लोकांचा यामुळे जीव सुद्धा गेलाय आणि हजारो लोकांचं स्थलांतर दुसऱ्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे मोन्था वादळ नेमकं आहे काय, आलं कुठून, याचा महाराष्ट्राला नेमका काय धोका आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, सगळ्यात पहिलं तर मोन्था या शब्दाचा नेमका अर्थ काय हे पहिलं जाणून घेऊयात. तर मोन्था याचा थाई भाषेत अर्थ होतो सुगंधी फूल आणि मोन्था चक्रीवादळ हे नाव थायलंडनं दिलेलं आहे. मोन्था या शब्दाचा अर्थ जरी सुंदर असला तरी हे वादळ निसर्गाची सुंदर प्रकृती खराब करताना दिसतंय. आता हे चक्रीवादळ कसं तयार झालं तर बघा, समुद्राचं तापमान 26 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाल्यास हवामानातील दाब कमी होऊ लागतो आणि त्या भागात हवा वर ओढली जाते. त्याच्या खालील भागातून पुन्हा गरम हवा वर जाते. हे चक्र सतत चालू राहिल्यानं त्या ठिकाणी मोठा भोवरा निर्माण होतो, त्यालाच चक्रीवादळ म्हटलं जातं. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या या वादळानं आता भारताच्या पूर्व किनारपट्टीवर धडक दिलेली आहे. यामुळे किनारपट्टीवर जोरदार वारं आणि मुसळधार पाऊस सुरू आहे. मोन्था चक्रीवादळामुळे मुंबईसह पश्चिम किनारपट्टीच्या हवामानात सुद्धा वेगानं बदल होताना दिसतोय. 100 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये सध्या रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं मोन्थाला गंभीर चक्रीवादळ म्हणून घोषित केलं असून पुढील 48 तासांमध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याचा इशारा दिलाय. मोन्था चक्रीवादळाचे संकट संपूर्ण देशावर पसरलेलं दिसतंय. पुढचे 3 दिवस याचा प्रभाव बघायला मिळणार आहे. सध्या या वादळानं थैमान घातलेलं असून असंख्य फ्लाईट रद्द करण्यात आलेले आहेत. काही भागात वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे, तर रस्त्यावर झाडं पडली असून मोठे नुकसान झालेले आहे. समुद्रानं रौद्र रूप धारण केलेलं आहे. मोन्था चक्रीवादळाचा सध्या ओडिसा आणि आंध्र प्रदेशमध्ये अधिक प्रभाव दिसतोय. महाराष्ट्रावरही याचं संकट कायम आहे. महाराष्ट्रातील काही समुद्र किनारपट्टीवर जोरदार वारं वाहतंय. राज्यातील अनेक भागात पाऊस सुरू असून भारतीय हवामान विभागानं मोठा इशारा दिलाय. महाराष्ट्रात मोन्था चक्रीवादळाचा सर्वात मोठा फटका विदर्भाला बसण्याची शक्यता आहे. विदर्भात 28 ते 30 ऑक्टोबर दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता सांगितलेली आहे. आज यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर इतर सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्र आणि गोव्याच्या किनारपट्टीवरील मच्छीमारांना पुढील 2 दिवस खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याची ताकीद देण्यात आलेली आहे. तज्ज्ञांच्या मते मोन्था वादळाचा प्रभाव केवळ किनारपट्टीपुरता मर्यादित राहणार नाही, तर आतल्या भागातही जोरदार पाऊस आणि वाऱ्यांचा तडाखा बसू शकतो. या हवामान बदलामुळे आणि अवकाळी पावसाच्या शक्यतेमुळे मोन्था चक्रीवादळापासून सुरक्षित राहण्यासाठी शेतकऱ्यांनी कापणी केलेली पिकं सुरक्षित ठिकाणी ठेवून फळबागांचं आणि उभे असलेल्या पिकांचे नुकसान टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या तर मोठ्या नुकसानीपासून वाचण्यासाठी मदत होईल. आणि त्याचबरोबर गरज नसताना प्रवास करू नका, किनाऱ्याजवळ जाणं टाळा आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना हवामान विभागाने दिलेल्या आहेत. पण मंडळी, तुम्हाला या मोन्था वादळाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्याकडे सध्या वातावरण कसं आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष बारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.